रायगड मतदारसंघात anant gite यांनी अर्ज दाखल केलेला आहे. यावेळेला त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. भास्कर जाधव, अनिल तटकरे सुद्धा यावेळेला उपस्थित होते. anant gite यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूया.
रायगड लोकसभेच्या रणधुमाळीला आता एक प्रकारे अ, शिमगा महोत्सव म्हटलं तरी ते वावगं ठरणार अशातलं काही भाग नाही. आपल्यासोबत आजचे इंडिया आघाडीचे उमेदवार, अधिकृत उमेदवार anant gite आहेत. त्यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. साहेब, आज उमेदवारी अर्ज आपण दाखल केलेले आहेत, काय म्हणाल?
इंडिया आघाडीचा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना इंडिया आघाडीच्या घटक पक्षाचे शेका पक्षाचे नेते भाई जयंत पाटील माझ्यासोबत होते, काँग्रेसचे ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर माझ्यासोबत होते, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल तटकरे माझ्याबरोबर होते आणि माझे सहकारी शिवसेना नेते आमदार भास्कर जाधव हे सुद्धा माझ्याबरोबर होते. उमेदवारी अर्ज भरताना इंडिया आघाडीच्या एकजुटीचं प्रदर्शन उमेदवारी अर्ज भरतानाच झालेलं आहे आणि एक वेगळा संदेश आज उमेदवारी अर्ज भरताना रायगडच्या मतदारांना आम्ही या ठिकाणी दिलेला आहे.
त्यावेळेला भरतशेठ गोगावले असतील महाडचे आमदार व इकडे महेंद्र दळवी, हे दोन्ही आमदार आज तुमच्याकडून निस निसष्टे होऊन तटकरेंना आज त्यांचं पूर्णपणे पाठिंबा आहे. आपण त्यांच्याकडे काय बघाल?
नाही, मला काहीच पाहण्याची आवश्यकता नाही आहे, कारण या सगळ्यांच्या माथ्यावरती गद्दारीचा शिक्का हा लागलेला आहे आणि तो कलंक, तो शिक्का आता काही झालं तरी पुसणं शक्य नाही आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनतेला ह्या गोष्टीची चीड आहे. हे कुठल्याच आपल्या, कारण आपला सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये इतकं गलिच्छ राजकारण यापूर्वी कधीच घडलं नव्हतं. ते दुर्दैवानं आता भारतीय जनता पक्षानं केवळ सत्तेकरता इतकं गलिच्छ राजकारण केलेलं आहे.
श्रीकांत शेलार, pudhari News.